वैभववाडी पंचायत समितीच्या नूतन इमारतीचं स्वातंत्र्यदिनी खासदार नारायण राणे व पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या कार्यक्रमात बोलताना खासदार नारायण राणे यांनी इमारतीच्या बांधकामावरून ठेकेदार व प्रशासकीय अधिकारी यांचे चांगलेच कान टोचले. पाहूयात.
तुम्ही भूमिपूजन केलं आणि नंतर दुसरे इथे सूत्रसंचालन करणारे म्हणाले की तेरा वर्षाने आता आपण परत दुसरं काही करून बांधून आता उद्घाटन करतोय. मग मी पूजन केलं, तेरा वर्ष काहीच झालं नाही. असं होतं का? नाही. प्रत्येक टेंडर, प्रत्येक काम त्याला वेळ असतो. एवढ्या दिवसात पूर्ण होऊन त्याचा लाभ जनतेला मिळाला पाहिजे. हा कायदा आहे, कायदा आहे. साहेबांनी म्हटलं की काय कळस चढवला, कळस ठेवला, कळस ठेवला ना, कळस चढवायचा नसतो, तो वर असतो, सर चढवावा लागतो. तो काय वरच ठेवला पाहिजे वैभववाडीच्या लोकांनी. आता प्रत्येक गोष्ट तिथे इंजिनियर पाहिजे, आर्किटेक्ट पाहिजे आणि त्यांनी दिलेल्या डिझाईन प्रमाणे काम केलं पाहिजे. आता फ्लशच्या जी हे ना, ते असं वर वर उभा राहून फ्लश दाबायला लागेल तेव्हा पाणी आतमध्ये जाईल. किती चुका आहे. काय माणूस ते जवळ बा बसल्या जागी पुश केलं पाणी यायला. आता आधुनिकता एवढी वाढली, आता ऑटोमॅटिक पण झालाय सगळं, आपल्याला करावं पण काय लागत नाही. पण त्या ऑटोमॅटिकला वेळ लागेल अशा ठिकाणी यायला. पण तुम्ही काम करताना परफेक्ट, स्थानिक असेल तरी द्या तुम्ही, माझं हरकत नाही, पण त्यांनी काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आता तीन कोटीच्या जवळपास काहीतरी खर्च झालाय, तो खर्च करायचा म्हणून काम द्यावी का आपली काही प्रशासकीय इमारत सुंदर सुबक आणि प्रशासन उत्तम चालेल अशी असेल, हा विचार करून केलं. त्यामुळे कोणाला टीका करायला मी आलो नाही, मी सूचना करायला आलोय, करा प्रामाणिकपणे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.